सांगलीत धडकणार मराठा वादळ. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली व जनसंवाद सभेच्या निमित्ताने क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी सांगलीत येणार आहेत. या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व मराठा सेवक प्रत्येक गावात जाऊन जनजागृती रॅली संदर्भात संवाद साधून भेटी घेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मिरज तालुक्यातील आरग, बेडग, मालगाव, सोनी, भोसे, मानमोडी, कौलापूर, खंडेराजुरी, करोलियम इत्यादी गावात जाऊन मराठा बांधवांनी शांतता रॅलीबाबत जनजागृती केली व सांगली जिल्ह्यातील सर्व मराठा समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने शांतता रॅलीमध्ये सामील होण्याचे आवाहन करण्यात आले. आठ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून रॅलीची सुरुवात होणार असून रॅलीचे सांगलीकडे प्रस्थान होणार आहे. त्यानंतर विश्रामबाग चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे रॅली राम मंदिर चौक सांगली येथे आल्यानंतर शांतता रॅलीची सांगता जरांगे पाटील यांच्या सभेने होणार आहे. तरी सर्व मराठा समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने रॅलीस हजर राहावे असे आवाहन संयो आवाहन संयोजकांच्याकडून करण्यात आले आहे.